आज ललित विजय कोल्हे यांना व इतर आरोपींना कोर्टात हजर केलं गेलंय. आपल्याला सगळा विषय बेसिकली विषय माहिती आहे की त्यांच्या फार्म हाऊसवर काल पोलिसांनी रेड टाकली. रेड टाकताना त्यांचं असं म्हणणं आहे की या फार्म हाऊसला एक इलिगल ऑनलाईन सेंटर जो आहे तो तिथे चालू आहे आणि त्या संदर्भात काल गुन्हा दाखल झाला या सगळ्यांविरुद्ध आणि आज त्या सगळ्या आरोपींना कोर्टात हजर केलं गेलं. आज प्रामुख्याने ललित अ, विजय कोल्हे यांच्यातर्फे मी, आमचे सोबत सिनियर काउन्सिल ॲडव्होकेट अखिल इस्माईल आणि इतर वकिलांकडे ॲडव्होकेट मुकेश शिंपी यांनी कामकाज पाहिलं. आज पोलिसांनी त्यांची एकूण दहा दिवसाची पोलीस कस्टडी मागितली होती. त्यात त्यांनी बरेचसे विषय समोर आणले होते की या सगळ्या आरोपींची कस्टडीची का गरज आहे. त्या विषयावर आम्ही सगळ्यांनी युक्तिवाद केला आणि आम्ही सांगितलं प्रामुख्याने जे काही सेक्शन्स लावलेले आहेत त्यात एकशे अकरा बी एन एस ॲक्ट म्हणजे संघटित गुन्हेगार ज्यांना म्हणतात, ज्याला आपण अ, एक सिंडिकेट म्हटला जातो, तसा हा सिंडिकेट नाही असं युक्तिवाद आमच्याकडून केलं गेलेलं आहे. इतर जे गुन्हे होते ते Information Technology Act, Telecommunication Act आणि बी एन एस एस ॲक्ट संदर्भात होते. त्यात प्रामुख्याने त्यांचं असं म्हणणं होतं की इथे इलिगल सेंटर जो चालू होता हा खूप एक मोठा इंटरनॅशनल रॅकेट आहे आणि या रॅकेटसाठी यांची दहा दिवसाची पोलीस कस्टडी आम्हाला आवश्यक आहे. सगळे तिघं अ, वकिलांकडून जोरदार युक्तिवाद केले गेले आणि युक्तिवाद झाल्यानंतर आज मेहरबान न्यायालयाने त्या सगळे अ, संशयितांना पाच दिवसाचं पी सी आर दिलेलं आहे. म्हणजे मला वाटतं चार दहा पर्यंत त्यांचं पी सी आर दिले गेलेलं आहे.